पंडित पाटील विधानसभेत दिसावेत यासाठी पूर्ण प्रयत्न करणार, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे आश्वासन. पंडित पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश, शेका पक्षाला धक्का. रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाला सुरुंग लागला असून शेका पक्षाचे लढवय्ये नेते माजी आमदार पंडित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती चित्रा पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार धैर्यशील पाटील यांनी या सर्वांचे पक्षात जोरदार स्वागत केले. माजी आमदार पंडित पाटील हे अनुभवी आणि विकासात्मक दृष्टी असलेले नेते आहेत. ते पुन्हा विधानसभेत दिसले पाहिजेत अशी सर्वांची इच्छा असून त्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना दिली.
घेतली पाहिजे. भारतीय जनता पार्टी या संदर्भामधले सर्व निर्णय जे आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड घेत असतात आणि पंडित शेठ यांनी येतानाच हे सांगितलं की मी कोणत्याही अपेक्षेने इथे आलो नाही, परंतु आम्हाला सर्वांना जी कल्पना आहे की पंडित शेठ हा विधानसभेत दिसले पाहिजेत यासाठी पूर्ण प्रयत्न हे आम्ही सगळेजण करू.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, शेका पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांचे बंधू आणि माजी आमदार लढवय्ये नेते पंडित पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपचे कमळ हाती घेतले. पंडित पाटील यांचे भाचे, माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आस्वाद पाटील, माजी सभापती चित्रा पाटील, सवाई पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि 300 समर्थक कार्यकर्त्यांसह शेतकरी कामगार पक्षातून पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
मी आज गेली 5-6 वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे, ही झाकी आहे, और पिक्चर बाकी आहे. मी कधीच कोणाला, मी कालच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, शेतकरी कामगार पक्ष हा काही संपणारा नाही. आमच्या बरोबर काय पक्षाला मानणारे सगळे लोक नाही आले, पण आमच्या येण्याने जिल्ह्यामध्ये वातावरण बदलेल आणि मला निश्चित खात्री आहे. मी विदाऊट इंजिन माझा डबा चालवत होता, आता धारक साहेबाचा डबा आहे, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण यांचं इंजिन आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल. काही पत्रकारांनी विचारला पंडित शेठ इथे दिसला पाहिजे, ते पक्ष ठरवेल, लोक ठरवतील. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांना काय पाहिजे हा विचार करायला पाहिजे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, सतीश धारप, ॲडव्होकेट निलिमा पाटील यांच्यासह प्रमुख भाजप नेत्यांच्या उपस्थितीत मुंबईच्या भाजप पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामुळे शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का तर शेका पक्षाला घरातूनच संघटनात्मक सुरुंग लागला असल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पार्टीचा गड रायगड जिल्ह्यात अधिक मजबूत होणार असल्याचे चित्र आहे. मशील सावंत, Sanwad Marathi live, Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.